शिवतीर्थावरची मोदींची शेवटची सभा रिकाम्या खुर्च्यांनी गाजली. लोक निघून गेली तरी मोदींचं भाषण चालूच. व्हिडिओ होते तुफान viral. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
मैं उस महायुति की सरकार की शपथ समारोह का आपको निमंत्रण देने के लिए आया हूं।
ही दृश्य आहे शिवाजी पार्क येथील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठीची शेवटची सभा ही आज रात्री मुंबईत पार पडली. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे देखील उपस्थित होते. मोदींनी गेल्या काही दिवसांमध्ये अनेक मतदारसंघांमध्ये प्रचारसभा घेतल्या, परंतु आज मुंबईत सांगता सभा पार पडत असतानाच सोशल मीडियावर आता या सभेतील एक व्हिडिओ viral होतोय. या व्हिडिओमध्ये पंतप्रधान मोदी भाषण करत असतानाच समोर प्रचंड मोठ्या प्रमाणावर रिकाम्या खुर्च्या दिसून आल्या. शिवाजी पार्क या मैदानावर बाळासाहेब ठाकरे, Uddhav Thackeray आणि राज ठाकरे यांच्या सभेला जशी गर्दी जमती तशी गर्दी जमवण्यात भाजपला अपयश आलं. शिवसेना पक्ष फोडल्यामुळेच भाजपच्या या सभेला लोकांनी पाठ फिरवल्याचं बोललं जाते. त्यामुळेच पंतप्रधान मोदींना रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषण करण्याची वेळ आली. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान viral होतोय.
कहूंगा कि मेरी चुनावी सभा कम है आज तो मैं महायुति की सरकार जब बनेगी, नतीजे आने के साथ दस दिन में मैं उस महायुति की सरकार की शपथ समारोह का आपको निमंत्रण देने के लिए आया हूं।
ही दृश्य महायुतीसाठी डोकेदुखी वाढवणारी आहे. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.